Natural harvesting.
Natural harvesting मराठीत ट्रान्सलेशन कर.
हे इथे आहे का?
नैसर्गिक.
लई लहान आहे का?
नैसर्गिक.
नाही, अजून कुठं तर दिसत ना.
तर मिरच्या आल्या, मिरच्या.
कुठे आहेत?
मिरच्या आला लागेल तरी.
कुठे आहे?
हे लागेल ते काय म्हणतात?
लागणार आहे तर फुलं लागणार आहे त्याचं.
आणखीन काय आहे का? हे कारल्याची अशी फुलं येतात, मग नंतर ना असं
झोपड आली ते.
कारले.
कारलं येते असं.
आई आई संध्याकाळी तर उठत.
ही तर किती छोटं कारलं आहे. हे झेंडूचे झाड आहेत. हे तुळशी आहे. इथं पण झेंडूचे झाड आहेत.
बघितलं होतं का त्या दिवशी?
हे तर तुळस किती मोठी झाली.
हे तो कारलं तो पिकून आता बघू लागले.
पूर्ण पिकले, येल्लो येल्लो झालं सगळं.
कसलं लाल बुन झाले.
आणि फुटलंय पण का नाही, त्याच्या बिया पडल्या असतील आता.
फुटून बिया खाली पडल्या आता.
आता त्याच्या पण आणखीन येतात झाड.
इथं बी आता मला एक कारलं.
हे कापसाचं झाड आहे. आणखीन ह्याला आत्ता आत्ता ते बोंड आलं तर नंतर ना ते मोठं होणार, मग कापूस निघणार त्यातून.
कारले पिकून पडल्या.
आरू.
हिरव्या दिसणार गेल्या ते पिकू लागले. आणि ते हिरव्यात ते हिरवं.
चपात्या बनवणं चालू आहे. आजीला जेवायला वाढते.
तर आता इथं बघू शकता, मी इथं चपात्या बनवत आहे आणि ते जे कारले तोडलेले होते ना, त्याचीच भाजी बनवलेली आहे. इथं मी आरोहीला सांगते की पूर्ण ताट तुला लावायला काय झालं, तर जसं की भाजी, भात, वरण, चपाती असं सगळं साईडने छान. तर ती छोट्याशा प्लेटमध्ये भाजी आणि चपातीच दिली होती फक्त. आणि मग त्यानंतर आता मी इथं वापस आणखीन चपात्या करायला थांबले. छानपैकी जेवण वगैरे बनवून मग नंतर ना आम्हाला बँकेमध्येही जायचं होतं, शैलूही येणार होती, तेच इथं मी अमर भैयाला सांगत आहे. आणि इथं मावशीने घटं बसवलेले हे बघा, खूप सुंदर दिसत आहे. आणि हे देवघर आहे.
कोणीतरी येत आहे समोरून.
त्यानंतर ना आता इथं शैलू आलेली आहे.
दिसली का ही मुलगी? आ?
व्हिडिओ करायचे का?
नाही, काय होते त्याला केली तर.
आणि मावशी?
मावशी शाळेत आहे.
आणि चप्पल सोडली का?
तिने चप्पल सोडली.
येस, हमने चप्पल छोड़ा है.
येता येता छोटा.
मला बी आल्या हे.
बोलवले का त्याने? त्यानंतर बँकेमधून इथं आम्ही दुसऱ्या मावशीच्या घरी आलो. मम्मीला खरं तर जायचं होतं, उशीर होत होता, तरीही मावशीचा आग्रह खूप होता, त्याच्यामुळे आता इथं तिने सुशेला बनवत आहे, पाहू शकता.
दरवाजा पुढे करते तरी जा.
प्लेटा कुठं भरवायच्या म्हणून एकाच मोठ्या प्लेटमध्ये आम्ही खातो. होय.
लिंबू घे ना. पप्पा, लिंबू देऊ का? पप्पा, दे ग.
वरी असं छानपैकी असं लिंबू हे घाल, असं छान खा ये.
लिंबू खाऊ का? मला सॉरी तरी म्हण, सिम्बा तरी.
काय म्हणली?
खातेस का पिलू?
काय म्हणली? अंगात आलं.
चला मग आपण तर खाऊ लागलो, खावा ना.
एका प्लेटमध्ये इतके जण खायलो होतो आम्ही, चौघ जण. दूध पेत आहे आता इथं. तुमचं मांजर कुठे गेलं ग? बाहेर.
दूध त्याला एवढं मोठं टाकली.
हे तसं नसतं प्यायचं, नीट पे. खरंच मांजरासारखं प्यायली आहे.
मग बनलं होतं ते महादेवाचा ढोल असा ते नसतंय का, ते असं मोठा.
अगो.
माझे रोड वापस.
त्याला समजत नाही गेले वापस जायचं.
तू जाणारच का नाही घरी?
आलं माग माग, याला समजा गेलंय जा म्हणलं. तर असा होता आजचा दिवस आमचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला तर मग आता इथं छान छान आम्ही आता पाणीपुरी खाऊन घेतो. बाय.